राज्यामधील शेतकरी बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे की आज पिक विमा सर्व शेतकरी बांधवांना मिळणार. अनेक दिवसांपासून जे शेतकरी बांधव पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विम्याची वाट पाहत होते तो निर्णय आज या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आज अखेर तो दिवस उगलेलाच आहे. आज अखेर सर्व शेतकरी बांधवांची प्रतीक्षा संपली आहे, कारण शासनाने आताच एक लाईव्ह मोठा निर्णय घेतलेला आहे. तो व्हिडिओ देखील आपण आता लगेच पाहून घेऊया. तर जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल तत्काळ एक निर्णय घेतलेला आहे. निधीची कमतरता वाटली होती, त्यामुळे नरेंद्र मोदी साहेबांकडून तात्काळ निधी मागून घेतलेला आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, अनेक दिवसांपासून आंदोलनही झाली, आंदोलनही सुरू होती. बघा, त्या आंदोलनाचा फटका आज या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी बसला आहे. कारण आज या ठिकाणी बघा खूप मोठे आंदोलन झाले. त्या आंदोलनामुळे या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची गाडीच्या ठिकाणी अडवण्यात आली होती व दगडफेक देखील झाली होती. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, याचा निर्णय म्हणजेच की तात्काळ एक महत्त्वाची बैठक बोलवण्यात आली होती. बघा, त्या बैठकीमध्ये एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या तिघांनी मिळून तात्काळ निधी जमा करण्याचे या ठिकाणी ठरवले आणि तात्काळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी नरेंद्र मोदी साहेबांकडून निधी मागून घेतला आहे. आता बघा, तात्काळच आज तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, परंतु एक सर्वात मोठी अट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठेवलेली आहे. आता जर तुम्ही ही अट ऐकली तर तुम्हाला धक्काच बसणार आहे. बघा, या अटीची पूर्तता शेतकरी बांधवांना करावंच लागेल, तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पिक विमा जमा होणार. आता बघा, ती अट अशी आहे की तुम्हाला तात्काळ हे दोन महत्त्वाचे कागदपत्रे नेऊन एक मोठा अर्ज करून घ्यायचा आहे. बघा, ते अर्ज एका घंट्यामध्येच या ठिकाणी पूर्ण करता येतो. आता त्या अर्जाला कोणते डॉक्युमेंट लागतात व तुमच्याकडे काय पात्रता पाहिजे ते देखील आपण पाहून घेऊया. चला तर जाणून घेऊया काय आहे महत्त्वाचा निर्णय व काय म्हणलेले आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आता शेतकरी बांधवांनो, तुम्ही ज्या प्रतीक्षेमध्ये होता ती प्रतीक्षा अखेर आता शेतकऱ्यांची संपलेली आहे. अखेर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला असून पीक विम्याची रक्कम म्हणजे की तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची भरपाई आता थेट सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावर जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती, ज्या दिवसाची सर्व शेतकरी बांधव वाट पाहत होते, ती बातमी आता समोर आलेली आहे. बघा, यामुळे आता जे शेतकरी बांधव अडचणीमध्ये होते त्यांना आता सरकारच्या माध्यमातून दिलासा मिळणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, पिक विमा कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी वारंवार विचारण्यात येत होता.
आता बघा ती प्रतीक्षा संपलेली आहे, कारण ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर या ठिकाणी जमा केली जाणार आहे. यामुळे जे शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनही रक्कम जमा झाली नाही त्यांना मोठा दिलासा आता मिळणार आहे. या संदर्भामध्ये पात्र जिल्ह्यांची यादी देखील सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. आता बघा काही जिल्ह्याची या ठिकाणी यादी पण समोर आली आहे. म्हणजे बघा एकनाथजी शिंदे व देवेंद्र फडणवीस यांनी एक यादी काढलेली आहे. आता बघा या यादीमध्ये अनेक जिल्ह्यांचा समावेश आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा जास्तीत जास्त फायदा होईल हे देखील सांगण्यात आलेले आहे, हे स्पष्ट करण्यात आलेले आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. बघा ही महत्त्वाची अपडेट आज या ठिकाणी मिळाली आहे. आपलं चॅनल शेतकरी बांधवांपर्यंत सर्वात महत्त्वाची बातमी पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुमचे पण एक सर्वात महत्त्वाचे काम आहे की तुम्हाला तात्काळ या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करून घ्यायचं आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, पीक विम्याची तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याची गरज होती त्यांना आता यामुळे मोठा आधार मिळाला आहे, कारण आता शेतकऱ्याला या ठिकाणी आर्थिक मदत सरकारच्या माध्यमातून हस्तांतरित करण्यात येणार आहे. बघा आता जे काय आपले राज्याचे कृषी मंत्री आहे म्हणजे की लक्षामध्ये घ्या दत्तात्रय भरणे यांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. बघा त्यांच्या म्हणण्यानुसार सर्वसमावेशक पीक विमा योजना अंतर्गत प्रलंबित असलेली ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा यामुळे पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांची समस्या सुटणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा असं या ठिकाणी सरकारने सांगितलं आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारने खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी बघा हप्त्यासाठी तब्बल बघा दहाशे अठ्ठावीस म्हणजे की एक हजार अठ्ठावीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांची मंजुरी दिली आहे. आतापर्यंत मंजूर झालेले बघा तीन हजार नऊशे सात कोटी त्रेचाळीस लाख रुपयांपैकी तीन हजार पाचशे एकसष्ट कोटी बघा आठ लाख रुपये या ठिकाणी जमा झाले होते. मात्र तीनशे शेहेचाळीस कोटी छत्तीस लाख रुपये या ठिकाणी वाटप करायचे आता राहिलेले आहे. म्हणजे बघा शेतकरी बांधवांनो वितरण पण या ठिकाणी सुरू झाले आहे. बघा काहीच वितरण या ठिकाणी शिल्लक आहे. म्हणजे की बघा रात्रीचे बारा जरी वाजले तरी पण तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल, किंवा आता लक्षामध्ये घ्या उद्या जरी या ठिकाणी सकाळ झाली तरी देखील तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार, परंतु त्यासाठी तुम्हाला तात्काळ एक अर्ज करून घ्यावा लागणार. बघा ही बाब जेव्हा कृषी मंत्र्याच्या निदर्शनास आली बघा त्यांनी आता तात्काळ या ठिकाणी वित्त विभागाकडे एक मोठा प्रस्ताव पाठवला होता. वित्त विभागाने त्यांना या ठिकाणी जे काय निधी होता तो निधी या ठिकाणी मंजूर केला. त्यामुळे केंद्र सरकारचा पीक विमा आता पोर्टलद्वारे ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. तत्काळ हा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा कृषी मंत्र्याच्या प्रयत्नामुळे तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची प्रलंबित असलेला जो काय पीक विमा आहे आता तो थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना कोणताही अडथळा न येता ही मदत या ठिकाणी मिळणार आहे. काही अडचण आल्यास बघा विभागाचे संपर्क तुम्ही देखील साधू शकता.
आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, एकंदरीत ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अजून रक्कम जमा झाली नाही अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीनशे एकोणऐंशी कोटी रुपये आता जमा होणार आहे. बघा, दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी सरकारने शेतकऱ्यांसाठी तीन हजार नऊशे सात कोटींचा निधी या ठिकाणी आता वितरित करण्याचे ठरवले आहे. म्हणजे की बघा, आता आपण पात्र जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, जो काय पीक विम्याचा पहिला टप्पा वितरित करण्यात आला होता त्यामध्ये खूप कमी शेतकऱ्याला पीक विमा मिळाला, पण आता तसे होणार नाही. पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा योजनेअंतर्गत सर्व समावेशक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. आता ते कोणते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी हस्तांतरित करण्यात येणार आहे. आता बघा, त्यामध्ये जो का पहिला जिल्हा आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर, परभणी आहे, लातूर, हिंगोली, नांदेड. आता बघा, हिंगोली जिल्ह्यामधून जर तुम्ही असाल आणि तेथून जर आपला हा व्हिडिओ जर पाहत असाल तर तुम्हाला तात्काळ या ठिकाणी शेतकरी बांधवांनो एक अर्ज करून घ्यायचा आहे. आता बघा, नांदेड आणि बीड आणि धाराशिव, बघा जालना, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव. आता बघा, पुन्हा एकदा यादी या ठिकाणी आपण पाहून घेऊया. बघा, परभणी आहे, लातूर आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, बीड आहे, धाराशिव आहे, जालना आहे, पुणे आहे, सातारा आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बघा सांगली आहे, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, यादी आतापर्यंत संपली नाही. सिंधुदुर्ग आहे, ठाणे आहे, बघा पालघर, रायगड, रत्नागिरी, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांतील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम दिली जाणार अशी महत्त्वाची माहिती सरकारने दिलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, जे शेतकरी बांधव बऱ्याच दिवसापासून पीक विम्याची प्रतीक्षा करत होते, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली नाही. आता बघा, हे सर्व पैसे थेट डीबीटीच्या मार्फत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. आता बघा शेतकरी बांधवांनो, आता जे आता आपण यादी पाहिली त्या यादीमध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर देखील तुमच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे अशी महत्त्वाची माहिती या ठिकाणी सांगण्यात आली आहे. आता कोणते आहेत ते दोन कागदपत्रे जे की तुम्हाला जमा करायचे आहे, एक अर्ज करून घ्यायचा आहे तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल, ते आता आपण पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्वात महत्त्वाचा अर्ज करावाच लागणार आहे, तर तुमच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा अंतर्गत रक्कम जमा करण्यात येणार आहे, नाहीतर तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार नाही. बघा, अनेक दिवसापासून अनेक अफवा सुटलेली आहे की तीस हजार रुपये हेक्टरी मिळणार. आता लक्षामध्ये घ्या, एवढी रक्कम सरकार कशी देणार? बघा, आज या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची गाडी अडवण्यात आली होती. बघा, तिथे दगडफेकी झाली, बघा मिलिटरी देखील बोलण्यात आली होती, परंतु आज या ठिकाणी पीक विम्याबाबत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित होणार, परंतु त्यांना तत्काळ तो अर्ज करावाच लागणार. आता तो कोणता अर्ज आहे तर बघा, तो अर्ज म्हणजेच की शेतकरी बांधवांनो बघा, ते अर्ज या ठिकाणी जाणून घ्या. आता तो अर्ज केला तरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम दिली जाणार, नाहीतर तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार नाही. आता तो अर्ज करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम जे काय डॉक्युमेंट लागत आहे ते म्हणजे की आधार कार्ड. आधार कार्ड तुमच्याकडे लागणारच आहे तरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम दिली जाणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, तुम्हाला सर्वात प्रथम आधार कार्ड त्या ठिकाणी न्यायचंच आहे. बघा, आधार कार्ड नेऊन तुमचे बँक पासबुक, आता बघा तुमचे आधार कार्ड, तुमचे बँक पासबुक आणि बघा तुमचे पॅन कार्ड असे हे तीन कागदपत्रे नेऊन तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्या बँकेमध्ये जायचं आहे. आता लक्षामध्ये घ्या, तुमच्या बँकेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तात्काळ ई के वाय सी करून घ्यायची आहे. आता जर तुम्ही ई के वाय सी केली तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित होणार आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, तुम्हाला तात्काळ ई के वाय सीच करून घ्यायची आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम दिली जाणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारने सांगितली आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, जर तुम्ही ई के वाय सी केली तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार. आता तुम्हाला कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. बघा, आजच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये बघा रात्रीचे बारा जरी वाजले, सकाळचे सात जरी वाजले तर देखील तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार आहे, अशी महत्त्वाची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर शेतकरी बांधवांनो, कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणत्याही प्रकारे तीस हजार रुपये हेक्टरी पिक विमा मिळणार नाही. फक्त तेरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे म्हणजेच की तेरा हजार सहाशे रुपये अशा हेक्टरीप्रमाणे रक्कम दिली जाईल, अशी महत्त्वाची माहिती सरकारने सांगितली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात मोठी बातमी. धन्यवाद.